ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये रविराज इकडे आता सायलीसाठी प्रार्थना करणार असतात. रविराजांना ज्या वेळेला सायली गायब झाले हे समजलंय त्यावेळेला रविराजांनी आपली सूत्र बरोबर फिरवलेत. इतकंच नाही तर रविराजांनी आपली सूत्र फिरवत या सगळ्यामध्ये आता इकडे खूप मोठा उलाढाली केलेल्या आहेत आणि त्याच वेळेला सायलीच्या बद्दलची सगळी माहिती काढत असताना रविराजांना सायली ही तन्वी असल्याची एक गुड न्यूज मिळालेली आहे. पण ही गुड न्यूज त्या वेळेला मिळाली ज्या वेळेला रविराज आता पूर्णपणे इकडे सायलीला गमावून बसलेले असतात. सायली किडनॅप झालेली असते. मग रविराजांना धक्का बस रविराज कोलमडतात, बेशुद्ध पडतात. अर्जुन आता रविराजांना काहीही झालं तरी मी सायलीला शोधून आणणार असं वचन देतो, पण त्याच वेळेस सायलीवरती हल्ला झालाय. आता या हल्ल्यामध्ये सायलीचा जीव धोक्यात आहे. हे सगळं घडत असताना मग आता पुढे नक्की काय घडणार? सायली तन्वी आहे हे रविराजांना समजल्यावरती ते जंगजंग पछाडत सायलीला शोध घेणार का आणि कसे सायलीपर्यंत पोहोचणार? इकडे सायलीला किडनॅप करून ठेवलेलं असतं आणि सायलीला किडनॅप करत असताना सायली आता लोकांचा अंदाज घेत असते की ते काय बोलतायत, कसं बोलतायत किंवा या सगळ्यामध्ये आता त्यांचं काय चाललेलं आहे आणि कुणी किडनॅप केलंय. त्यावेळेला तिला लगेचच समजलेलं असतं की महिपत शिकरे यांनीच आता आपल्याला किडनॅप केलेलं आहे आणि अर्जुन सरांना त्रास देण्यासाठीच किडनॅप केलेलं आहे. आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता सायली विचार करते, काहीही झालं तरी मला इथून बाहेर पडलं पाहिजे. इकडे अर्जुनला सायलीचा पत्ता लागत नसतो, त्याच्यातच अर्जुन आता शोध घेत सायलीला ज्या ठिकाणी किडनॅप केलेलं आहे त्या ठिकाणावरून थोड्या अंतरावरती आता सायली एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसलेली असते. ज्या वेळेला सायली सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसते त्यावेळेला अर्जुन आता या सगळ्यामध्ये विचार करतो की काहीही झालं तरी मला सायलीला शोधून आणलं पाहिजे. पण त्याच वेळेला प्रिया आता सांगायला लागते, सायलीला शोधण्यामध्ये काहीही अर्थ नाही आहे, कारण खरं सांगायचं तर सायली आता मुळातच घरच सोडून निघून गेलेली आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, खबरदार, तू आता एक शब्द बोलू नकोस. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ज्या वेळेला सत्य परिस्थिती समोर येईल ना तेव्हा आता मी सगळं सत्य जगासमोर आणेन आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामागे कोण आहे ना हे पण शोधून काढेल. असेल नसेल काहीही तरीसुद्धा अर्जुनला या सगळ्यामध्ये विश्वास असतो की हे जे काही केलेलं आहे ते सगळं प्रियाचं कारस्थान आहे आणि प्रिया या कारस्थानामध्ये इन्व्हॉल्व असल्याचं अर्जुनला समजलेलं असतं. तोपर्यंत त्याला प्रियावरती चांगलाच डाऊट असतो आणि काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता प्रियाचा हात आहे त्याच्या लक्षात येतं. तोपर्यंत अर्जुनला आता पोलिसांचा कॉल येतो की एका ठिकाणचं आपल्याला C C T V footage सापडलंय, ज्याच्यामध्ये सायली वहिनी दिसत आहेत. अर्जुन म्हणतो, मी ताबडतोब तिकडे पोहोचतो आणि आता त्या सी सी टी व्ही फुटेजच्या आजूबाजूला आपल्याला लोकेशन शोधायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो अर्जुन की तुम्ही लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आता माझी मदत करा. यावरती इन्स्पेक्टर सांगतात, आमच्या परीने जे आम्हाला शक्य आहे ते आम्ही करू. अर्जुन म्हणतो, मी ताबडतोब तिकडे पोहोचतोय. तोपर्यंत रविराजांना खबरबात लागलेली असते आणि त्याच वेळेला रविराजांनी आपल्या एका डिटेक्टिव्ह मित्राला या सगळ्याच्या मागे लावलेलं असतं की सायली कुठे गायब झाली, तिला कुणी गायब केले. त्यावेळेला सी सी टी व्ही फुटेजबद्दल ज्या वेळेला आता इकडे त्याला समजतं त्याच वेळेला मग आता इकडे रविराज सांगायला लागतात, काहीही कर पण त्या मुलीला शोधून आण, ती माझ्या मुलीसारखीच आहे. यावरती डिटेक्टिव्ह त्याला सांगायला लागतात, काहीही काळजी करू नका, सगळं ठीक होईल, आम्ही तुमच्या मुलीला शोधतोय. त्यावरती रविराज म्हणतात, माझी मुलगी नाही, ती माझ्या मुलीसारखी आहे. असं म्हटल्यावरती डिटेक्टिव्ह म्हणतात, हो. असं म्हणत रविराज सांगायला लागतात, खरं तर तुम्ही जर का तिच्याबद्दल बाकी सगळी माहिती मला शोधून आणून दिली तरी सुद्धा चालणार आहे, सगळी माहिती शोधा. आता रविराजांना माहीत नसतं की ही माहिती शोधत असताना मुळातच सायली खरी तन्वी आहे हे सत्य डिटेक्टिव्हच्या हातामध्ये लागणार असतं. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग मात्र आता इकडे लगेचच रविराज फोन ठेवतात आणि सांगतात की तुम्ही मला ताबडतोब जे काही आहे ते लवकरात लवकर कळवाल अशी मी अपेक्षा करतो. असं म्हटल्यावर डिटेक्टिव्ह म्हणतात, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला लवकरात लवकर कळवतोय. असं म्हटल्यावरती मग आता रविराज या सगळ्यामध्ये विचार करतात, काहीही झालं तरीसुद्धा मला आता सावली इकडे आता सायलीचा शोध घ्यायला पाहिजे. रविराज मंदिरात येतात. मंदिरात आल्यावरती रविराज आता मात्र विचार करायला लागतात की म्हणजे मी तिला खूप त्रास दिलेला आहे, पण तिने माझ्या आयुष्यात नेहमीच नेहमीच सुख आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या सगळ्यामध्ये आता इकडे मी तुझ्याकडे एकच अपेक्षा करतो की या माझ्या मुलीला, मुलीसारख्या असणाऱ्या मुलीला तू आता लवकरात लवकर शोधून काढ. असं म्हणत रविराज प्रार्थना करत एका देवळात असतात. तो अर्जुन महिपतकडे आलेला असतो. ज्या वेळेला अर्जुन आता महिपतकडे येतो त्याच वेळेला अर्जुन आता महिपतला चांगलीच धमकी देतो आणि तो महिपतला सांगायला लागतो, सायली कुठे आहे लवकरात लवकर सांग. त्यावरती आता इकडे तो तिथे असलेलं टेबलाची तोडफोड करतो आणि लवकरात लवकर मला सायली कुठे आहे ते सांग, तू सायलीला गायब केलंस ना. यावर चैतन्य म्हणतो, हे बघा तुम्ही या सगळ्यामध्ये उगाचच त्रास देण्याचं अर्जुनला काम करू नका, लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आता इकडे खरं काय आहे ते सत्य सांगून टाका. यावरती महिपत म्हणतो, आमच्याकडे ती नाहीये, किती वेळा तुम्हाला हे सत्य सांगायचं. त्यावरती मग आता चिडलेला अर्जुन सांगतो, ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये आता तुमच्या गोष्टीवरती विश्वास ठेवतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेला मला आता सत्य समजेल की या सगळ्याच्या मुळाशी तुम्ही आहात त्यावेळेला मग मात्र तुम्हाला मी सोडणार नाहीये. असं म्हणत मग मात्र चिडलेला आता इकडे अर्जुन त्याला आता चांगलाच धमकावतो. तोपर्यंत अर्जुन सांगतो, एकदा जर का मला समजलं ना की या सगळ्यामध्ये तुमचा हात आहे तर तुम्हाला मी अजिबात सोडणार नाही, असं म्हणत अर्जुन धमकी देऊन निघून जातो. चैतन्य म्हणतो, हे बघ अर्जुन, स्वतःला त्रास करून काहीच होणार नाहीये. काहीही झालं तरी आपल्याला सायली वहिनीचा शोध घेणं आवश्यक आहे आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे, असं म्हणत तो आता त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आपल्या परीने की काहीही झालं तरी आता आपण सगळ्यात महत्त्वाचं सायली वहिनीचा शोध घेऊ. या माणसाच्या नादी लागून तुला काय वाटतं, हा माणूस आपल्याला आता इकडे खरं खरं सांगेल का? नाही, तो आपल्याला कधीच खरं काही सांगणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुनसुद्धा विचार करतो की याच्या नादी लागण्यापेक्षा सायलीचा आपण शोध घेऊया. तोपर्यंत इकडे आता रविराजांनी ज्या डिटेक्टिव्हला या सगळ्यामध्ये कामगिरी दिलेली तो डिटेक्टिव्ह सायलीची माहिती काढत असताना त्याला आता सायलीच्या मागावरती दोन गुंड आणि एक मुलगी म्हणजे ती म्हणजे अस आता इकडे असते ती म्हणजे साक्षी, हे तिघंजणं मागावरती असल्याचं समजतं. आणि त्याच वेळेला इकडे आता तो डिटेक्टिव्ह या सगळ्या प्रकरणामध्ये इकडे आता त्या तिघांचं पाठलाग करत असतो. सायलीला जिथे ठेवलेलं असतं तिथे आता आलेली असते ती म्हणजे साक्षी आणि साक्षी सांगते, आजच्या आज हिचा खात्मा करून टाका, काहीही झालं तरी ही वाचता कामा नये, असं म्हणत ती या दोघांना आता इकडे सुपारी. आणि त्याच वेळेला अर्जुनला आता इकडे जे लोकेशन समजलेलं असतं ते देवळाच्या बाजूचं असतं. लोकेशन समजल्यावरती अर्जुन त्या ठिकाणी येऊन पोहोचलेला असतो आणि त्याच वेळेला तो आता देवालाच वेठीला धरतो. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला मला काहीही झालं तरी सुद्धा सायलीला काही होता कामा नये, असं म्हणत तो देवाचा धावा करत असतो. इकडे रविराजांना तो डिटेक्टिव्ह कॉल करतो. रविराजांना कॉल करून तो डिटेक्टिव्ह सांगतो, तुमच्यासाठी एक नाही तर दोन महत्त्वाच्या खबरी आहेत. त्यावरती रविराज म्हणतात, दोन खबरी? कसल्या खबरी? मी तिचं सगळी माहिती काढलेली आहे. मुळातच या सगळ्यामध्ये रविराज किल्लेदार, ती तुमची मुलगी, ती तुमची मुलगी आहे. यावरती रविराज म्हणतात, काय बोलताय तुम्ही? यावरती डिटेक्टिव्ह म्हणतात, हो, आमची खबर अजिबात आता फेल नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये एक तुम्हाला खुशखबर असली तरी दुसरी तुमच्यासाठी आता इकडे बॅड न्यूज आहे. रविराज म्हणतात, काय? त्यावरती आता इकडे ते सांगतात, पण तिचा जीव खूप मोठा धोक्यात आहे. या सगळ्यामध्ये आता इकडे ती ती आहे ना पूर्णपणे आता महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांच्या ताब्यात आहे. आज तिला आता मारण्यासाठी तिकडून बाहेर काढणार आहेत. रविराज म्हणतात, काही नाही, असं नाही घडलं पाहिजे. यावरती मग आता ते सांगायला लागतात की काहीही करा, माझ्या मुलीला वाचवा. आणि असं सगळं बोलता बोलता रविराज बेशुद्ध पडतो. आणि त्याच वेळेला मंदिरामध्ये आलेली पूर्णाजी आणि आता कल्पना त्यांना बघते. त्यावरती रविराजांना बघून पूर्णाईची अवस्था खूप बिकट होते. पूर्णाई रडायला लागते, काय झालं रविराजांना? आणि त्याच वेळेला रविराज शुद्धीवरती येत म्हणतात, खूप मोठा अनर्थ घडलाय अर्जुन. अर्जुन म्हणतो, काय झालं?
यावरती मग आता रविराज सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये इकडे या सगळ्यामध्ये आता आपली सायली सायली म्हणजेच तन्वी आहे. आता हे ऐकल्यावरती खूप मोठा धक्का आता बसतो पूर्णाजीला आणि त्यावरती आता इकडे लगेचच पूर्णाजी म्हणायला लागते की काय घडलंय हे सगळं. आणि त्याच वेळेला आता इकडे लगेचच पूर्णाजी म्हणते, काय झालंय मला सांगाल का रविराज तुम्ही? त्यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, मी एका डिटेक्टिव्ह मित्राला सायलीच्या मागावरती ठेवलं होतं. ज्या वेळेला त्याला मी सायलीच्या मागावरती ठेवलं होतं आणि त्याच वेळेला मग आता त्यांनी मला दोन खबरी सांगितल्या की उद्या सायलीला महिपत शिकरे मारणार आहे, तिला आता राजस्थानला घेऊन जाऊन तो मारणार आहे. आणि त्याच वेळेला दुसरी पण न्यूज सांगितली की सायली हीच तन्वी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र जबरदस्त धक्का इकडे अर्जुनला बसतो आणि या सगळ्यामध्ये अर्जुन आता रडायला लागतो. पूर्णाजी डर लागते, काय तन्वी आणि सायली, आणि मग ही आपल्या घरात आहे ती कोण आहे? कल्पना, आपण खूप मोठी चूक केलेली आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा धक्का बसणार आहे. त्यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई आपण चुकलो, आपण प्रत्येक वेळेला तन्वीला या सगळ्यामध्ये अंडर एस्टिमेट करत आलो, प्रत्येक वेळेला आपल्या सायलीला आपण आता दूर लोटत आलो. यावरती आता इकडे पूर्णाजी सांगते, काहीही कर अर्जुन, लवकरात लवकर सायलीला शोधून आण. असं म्हणत ती सायलीला शोधून आणण्यासाठी अर्जुनला फोर्स करायला लागते. मग त्यानंतर अर्जुन या सगळ्यामध्ये आता मंदिरात पुन्हा येतो आणि आज काहीही झालं तरी मला समजलेलं आहे की माझी सायली हीच माझी तन्वी आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता मात्र मी या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे हे सहन करू शकत नाही आहे की माझी तन्वी माझ्यापासून दूर होणार. त्यामुळे काहीही कर, माझ्या तन्वीला माझ्या ताब्यात दे, मला काहीतरी क्लू दे. तोपर्यंत महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे हे दोघंजण आता इकडे सायलीला हलवण्यासाठी आलेले असतात. सायलीला या सगळ्यामध्ये तिकडून आता हलवून ते आता सायलीला मारण्यासाठी एका ठिकाणी नेऊन तिच्यावरती हल्ला करून फायनली तिला आता मारणार असतात. ज्या वेळेला महिपत शिकरे सायलीवरती आता इकडे बंदूक ठेवतो आणि त्याच वेळेला अर्जुन तिकडे येतो. त्यावेळेला मग आता अर्जुन सांगायला लागतो, महिपत शिकरे सायलीला सोड. पण महिपत शिकरे काही ऐकत नाही. तो सायलीच्या डोक्यावरती बंदूक ठेवतो. सायलीच्या डोक्यावरती बंदूक ठेवल्यावरती सायली आता पूर्णपणे हादरते. तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, खबरदार जर गोळी चालवलीस तर. त्यावरती महिपत म्हणतो, काय करणार आहेस तू माझं वाकडं, तू माझं काही वाकडं करू शकत नाहीयेस. यावरती अर्जुन म्हणतो, मी काय करू शकतो आणि काय करू शकत नाही महिपत शिकरे हे मला तुला सांगायची गरज नाहीये.
तू मुकाट्याने बंदूक खाली ठेव. यावरती महिपतला आता चेव येतो आणि सायलीवरती गोळी झाड. इकडे सायलीवरती महिपतने गोळी झाडल्यावरती आता मात्र अर्जुन चिडतो. चिडलेला अर्जुन महिपतची कॉलर धरतो, महिपत सोड. यावरती महिपत काही ऐकत नाही. एक गोळी हुकते आणि त्यानंतर महिपत दुसरी गोळी चालवायला जातो आणि दुसरी गोळी तो अर्जुनच्या अंगावरती ज्या वेळेला धरतो नेम त्यावेळेला सायली सांगते, अर्जुन सर, अर्जुन सर तुम्ही पळा, अर्जुन सर तुमच्यावरती कोणताही हल्ला झालेला मी सहन करू शकणार नाहीये. त्यावरती अर्जुन म्हणतो, सायली माझ्यावरचा हल्ला ज्याप्रमाणे तू सहन करू शकणार नाहीस तुझ्यावरचा हल्ला मी सुद्धा सहन करू शकत नाहीये. सायली मी तुला वाचवल्याशिवाय कुठेही जाणार नाहीये आणि तुला माहिती आहे का, तूच आहेस खरी तन्वी, तूच आहेस रविराज किल्लेदार यांची खरी मुलगी आणि हे सत्य रविराज आपल्या सिनियरला समजलेलं आहे. तूच आहेस माझी तन्वी आणि तूच आहेस प्रतिमा आत्याची मुलगी. त्यावरती आता इकडे सायलीला आनंद इतका गगनात मावेनासा होतो. आपले आई वडील ते पण ते सुद्धा रविराज किल्लेदार आणि आता इकडे प्रतिमा किल्लेदार. सायलीला या सुद्धा सिच्युएशनमध्ये प्रतिमा आणि रविराज यांची आता मुलगी असल्याचा खूप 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 आनंद झालेला असतो आणि सायली भलतीच खुश होते. पण ज्या वेळेला महिपत्तीच्या डोक्यावरती बंदूक ठेवून गोळी चालवतो त्यावेळेला रविराज माझी तन्वी माझी तन्वी असं म्हणत रविराज रडायला लागतात. पण तोपर्यंत अर्जुनने सायलीला सोडवून आणलेलं असतं. सायलीला सगळी बातमी समजलेली असते. सायली रडत रडत येते आणि आता बाबा बाबा असं म्हणायला लागते. तोपर्यंत पूर्णाजी माझी तन्वी आणि आता सगळ्यांना आनंद होतो, कारण सायलीला सोडवून तर आणलेलं असतं, पण या सगळ्यामध्ये सायलीच खरी तन्वी आहे ही सुद्धा बातमी समोर आलेली असते. पण आता इकडे सायली विचारते, हे कसं शक्य आहे? रविराज म्हणतात, मला सुद्धा हे माहीत नाहीये, पण या सगळ्यामध्ये मधुभाऊ आणि ते डिटेक्टिव्ह या दोघांना सुद्धा आता आपण आमने सामने बसवायचं. आमने सामने बसवून आता म्हणजे जे काही आता मधुभाऊ आणि ते डिटेक्टिव्ह सांगतील त्यावरून आपल्याला पुढचं सत्य समजणार आहे. तू काळजी करू नकोस बाळा, जे काही सत्य असेल ते समोर येईल आणि ही तोतई तन्वी आपल्या घरात कोण घुसलेली आहे ना तिचा सुद्धा पर्दाफाश होईल. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ही तोतई तन्वी आता आपल्यापासून लांब काही पळू शकत नाहीये असं म्हणत रविराज या सगळ्यामध्ये आता इकडे सायलीला आपली मुलगी मानतात. आता प्रियाचा पडदा कसा फाश होणार पाहणं रंजक ठरणार.